एकंदरीत चार लाख साडेचार लाख हेक्टर पिकाचं नुकसान झालं आहे. आमचे जिल्हाधिकारी, प्रांत, तहसीलदार फील्डवर आहे, कृषी अधिकारी फील्डवर आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण विभागाला सूचना दिल्या आहेत. S D R F, N D R एफचे teams rescue करता आहे. जे जे काही नैसर्गिक आपत्तीचे नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे नुकसान भरपाई देण्याकरताचे आदेशसुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी जारी केले आहेत. जिल्हाधिकारी आपल्या मायनस अकाउंटमध्ये जाऊन, नैसर्गिक आपत्तीच्या अकाउंटमध्ये जाऊन पैसे विड्रॉ करू शकतात, त्याला शासनाच्या मान्यतेची गरज नाही. जे काही नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे कलेक्टर हे जिथे घरं पाण्याखाली आले आहेत, जमीन खरडून गेलेली आहे, त्याचे पंचनामे करणे, घरं पाण्याखाली आले आहेत त्यांना तातडीनं नुकसान भरपाई देणे, खावटीची रक्कम देणे, ह्या ज्या चौदा पंधरा उपाययोजना आहेत त्या करण्याची सूचना माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. मी सुद्धा संपूर्ण जिल्हाधिकाऱ्याच्या त्या ठिकाणी संपर्कात आहे. मला असं वाटतं की यातनं अजून दोन तीन दिवस अतिवृष्टीची संभावना आहे, तर अजून या ठिकाणी आम्ही जास्त लक्ष देऊन जीवहानी होणार नाही याची काळजी सरकार घेत आहे.
प्रामुख्याने नांदेड भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला. तिथल्या नागरिकांचं म्हणणं आहे की आम्हाला लवकरात लवकर मदत मिळाली पाहिजे, कारण की घरच्या घर सगळं वाहून गेलेलं पाहायला मिळतं.
नांदेडच्या पट्ट्यामध्ये खालच्या पट्ट्यात मोठा पाऊस झाला, त्यांना तातडीनं त्यांचे जे काही घरं पडलेली आहेत, मोठ्या प्रमाणावर जनावरं त्या ठिकाणी असे बाहेर आहेत, या सर्व विषयाचा जिल्हाधिकारी आणि काही आम्ही पक्षातर्फेही त्या त्या ठिकाणी मदत करतो आहे. शेवटी एकटे जिल्हाधिकारी नैसर्गिक आपत्तीमध्ये जे काही त्यांचे नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे ते करतात, पण अजून ॲडिशनल मदत त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आमच्या स्तरावर आम्ही करतोय.
गरिबांची पिकं धोक्यात येऊ शकतात का? कारण पावसाचं प्रमाण यापुढे वाढू शकतं असं I am डीनं सांगितलं.
पाच दिवस अजून त्या ठिकाणी लक्ष ठेवावं लागेल राज्यावर आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा वॉर रूम आणि आमचे सर्वांचे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, शासकीय इन्फ्रास्ट्रक्चर जे काही लक्ष देण्याबद्दल किंवा प्रत्येक गोष्टीवर मॉनिटर करण्याबद्दल त्याच्या पूर्ण मॉनिटरिंग आमच्याकडनं चालू आहे. मला वाटतं की थोडं सर्वांनी महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही आवाहन करतो की ज्या ज्या ठिकाणी रेड अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट आहे, त्या ठिकाणी थोडी सर्वांनी काळजी घ्यावी, शाळेच्या विद्यार्थ्यांची काळजी घ्यावी, असंही त्या ठिकाणी आवाहन आम्ही केलं आहे.
साहेब, गोसीखुर्द असेल, एक मिनिट, गोसीखुर्द आणि कोयना डॅममधून मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सुरू आहे, त्याच्यामुळे तिथल्या भागांमध्ये फार मोठा पाण्याचा विसर्गामुळे फटका बसेल असंही सांगितलं जातं. त्याच्या स्वरूपात महसूल प्रशासनाला काय सूचना केल्या गेल्या?
सर्वात महत्त्वाचं आहे नदीकाठचे गावं ते सतर्क करायचे आहे. त्यांना त्यातून उद्या होणारी जी काही प्राणहानी होऊ नये, वित्ताने भरून काढता येतं, प्राणाने भरून काढता येत नाही. आणि त्यामुळं नद्या काठचे गावं जेवढे आहेत त्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा इशारा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि आमचे जिल्हाधिकारी आणि आमचे तहसीलदार आणि आमची पूर्ण टीम या ठिकाणी N D R F, S D R एफची team हे संपूर्ण मॉनिटर करताय.
साहेब, मुंबई
पंचनाम्यासंदर्भात काही आदेश दिलेत का? कारण की मोठ्या प्रमाणामध्ये.
हो, दिले आहे दिले आहे. मोठ्या प्रमाणावर आता ड्रोन चालणार नाही, पण आमचे लोक घरोघरी जाऊन कृषी अधिकाऱ्याला सूचना दिल्या आहेत, महसूल अधिकाऱ्याला सूचना दिल्या आहेत की जोपर्यंत सर्वेक्षण करून तेथील तेथील गावाच्या सरपंचाची किंवा त्या ग्रामपंचायतच्या लोकप्रतिनिधीची सही घेऊनच तुम्ही हा पंचनामा कलेक्टरनी केला पाहिजे. कारण कधी कधी आम्ही पंचनामा करतो पण काही एरिया सुटून जातं, तिथली ग्रामपंचायत बॉडी जी आहे त्या बॉडीच्याही त्या ठिकाणी त्याचं इन्व्हॉल्वमेंट घेतलं पाहिजे.
साहेब, मुंबईमधल्या उपनगरात मिठी नदीमुळे प्रचंड प्रवाहाच्या बाहेर वाहते आणि आसपासमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं असं माहिती मिळते. पाऊस थांबत नाही, दुसरीकडे हायटाईड आहे, त्यामुळे मुंबईकरांना भलेही शासकीय सुट्टी एक दिवस ऑगस्ट केंद्राने सुट्टी दिली, पण मुंबईकरांना परत प्रश्न उभा राहतो मिठी नदीचा वरून, त्या संदर्भात काही बोलावं.
नाही, त्याच्याबद्दल महानगरपालिका प्रशासन, महाराष्ट्र शासन दोन्ही मिळून जी काळजी घ्यायची आहे ती काळजी शासन घेते आहे. मी आधीच सांगितलं, वित्तहानी झाली तर भरून काढता येईल, पण त्या ठिकाणी प्राणहानी भरून काढता येणार नाही. म्हणून पहिली प्रायोरिटी काय आहे, कुणाचा जीव जाऊ नये याकरता आम्ही सतर्कतेने आमचं सरकार त्या ठिकाणी लक्ष देऊन आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.